ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. गुरुपौर्णिमेला जी पुस्तकं आपण प्रकाशित केली, बालोपासनेचं महात्म्य सांगणारी पुस्तकं, सध्याच्या काळात बालोपासनेची नितांत गरज आहे. बाहेरचं वातावरण कसं आहे, चांगली संगत मिळत नाही, आई वडील नोकरी करत असल्यामुळे मुलांवर संस्कार करायला घरी कोणी नाही. मग विनाखर्चिक सोपा उपाय ही देवाची प्रार्थना आपल्यावर चा मुलांवर चांगले संस्कार करण्यासाठी कशी उपयोगी ठरते हे महात्म्य सांगणारं पुस्तक आपण गुरुपौर्णिमेला प्रकाशित केलं, सगळ्यांनाच माहिती आहे. पण ज्यांना पुस्तकाच्या कॉपीज हव्या असतील त्यांनी माझ्या व्हॉट्सअप नंबरला मला मेसेज करावा. ज्यांना एक एकच कॉपी हवी असेल त्यांना पी डी एफ पण अवेलेबल केलेली आहे, कारण पुस्तकाची किंमत अतिशय नगण्य म्हणजे रुपये पाच ठेवलेली असून ती सगळ्यांना प्रचार करताना आपण लोकांना फुकट देता यावीत ह्या उद्देशाने ती किंमत आहे. त्यामुळे एक पुस्तक कुरिअर करायला कोणालाच परवडणार नाही, नाही तुम्हाला नाही आम्हाला. त्यामुळे ज्यांना एक कॉपी हवी आहे घरापुरती त्यांनी मला व्हॉट्सअप मेसेज करून पी डी एफ पाठवा असं सांगा. आणि ज्यांना प्रचारासाठी म्हणून त्या कॉपीज जास्तीच्या हव्या आहेत त्यांना मात्र त्यांनी मात्र त्यांचा पत्ता पाठवल्यास आम्ही त्यांना कुरिअर करायची व्यवस्था नक्की करू. आता आजचा विषय, त्या विषयाला हात घालूया. विषय मागच्या आठवड्याचाच कंटिन्युएशनमध्ये आहे. फक्त आपण मागच्या आठवड्यात बघितलं की राग हा कसा आपला मोठा शत्रू आहे, तो किती अपशकुनी आणि चांडाळ आहे आणि अशा अशा रागाला अस्पृश्यासारखी वागणूक म्हणजे त्याला दूर ठेवणं हे आपल्या फा भल्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण तो राग विनाशकारी आहे. पण आजचा विषय असा आहे की त्या रागावर कंट्रोल मिळवण्यासाठी आपल्याला काय उपाय सांगितलेले आहेत आणि ज्यांच्याकडे तो एक्सेस प्रमाणात, मुबलक प्रमाणात तयार होतोय, मॅन्युफॅक्चरिंग युनिटच आहे जबरदस्त, त्या लोकांसाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा ठरेल. आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या घरामध्ये असे जे लोक असतील की त्यांना काय केलं म्हणून राग आला हेच समोरच्याला कळत नाही, म्हणजे नाकावर कायम रागच असतो आणि तो राग इतका भयानक असतो की त्याचा रिव्हेंज पण घेतला जातो बरेच वेळेला, म्हणजे त्याचा बदला घेतला जातो आणि अशाच एक्सप्रेशनला आपण राग म्हणतो वगैरे आपण सगळं मागच्या भागात पाहिलं. असे जे लोक जर तुमच्या फॅमिलीत असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की ऐकवा. ज्यांच्याकडे राग मुबलक प्रमाणात आहे त्यांनी तो सत्कारणी लावून त्यांचं कसं कल्याण करून घेऊ शकतो हा विषय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवात करूया की रागावर कंट्रोल कसा मिळवायचा आहे. बरेच जणांना आता कळलेलं आहे की राग हा विनाशकारी आहे, तो माझं कल्याण करणार नाही, पण ते कळत असून पण वळत नाही अशी काही जणांची परिस्थिती आहे. मग त्यासाठी आपल्याला संतांनी किंवा वेदशास्त्र पुराणांमध्ये सुद्धा हाच हेच तीन उपाय सांगितलेले आहेत. ते उपाय आज आपण बघणार आहोत. त्याचा पॉईंट नंबर वन म्हणजे पहिली स्टेप काय आहे की श्रवण, गुरुबोध श्रवण केला पाहिजे. गुरुबोध श्रवण एकदा करून भागेल का? कारण त्या गुरूंच्या वाणीमध्ये इतकं सामर्थ्य आहे की त्या सामर्थ्याने आपल्या हृदयातील राग, द्वेष, मत्सर हे सगळे काही दुर्गुण आहेत ना, ते नाहीसे करण्याची शक्ती गुरूंच्या वाणीमध्ये आहे. कारण त्यांची वाणी पवित्र आहे. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. असं कायमचं भगवंताचं स्मरण केल्यामुळे त्यांची वाणी पवित्र झाली आहे आणि त्या पवित्र वाणीच्या सामर्थ्याने आपल्या हृदयातील दुर्गुण नाहीसे करण्याचं सामर्थ्य आहे. आता हा गुरुबोध जो असतो ना, तो एकदा ऐकून पुरत नाही बरं का, तो वारंवार ऐकायला लागतो. त्याचं कारण सांगितलं तर तुम्हालाही लॉजिकली पटेल की समजा हरिमंदिरात बेळगावात जेव्हा उत्सवात परमपूज्य आईंच्या प्रवचनाची टेप लावतात, ती आपण समजा ते प्रवचन एकदा ऐकलं आणि त्याच्या विरुद्ध आपण सलमान खानची एखादी मूवी एकदा बघितली तर काय लक्षात, एकदा बघून ऐकून आपल्या काय लक्षात राहील, तर एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी हा जो डायलॉग आहे तो आपण मरेपर्यंत विसरणार नाही. पण गुरुबोध आहे तो क्षणात त्याचं विस्मरण होतो, तो पचायला जड असतो. ती मूवी एकदा पाहून घरी आलेल्यांना आपण जशीच्या तशी सांगू शकतो, पण परमपूज्य आईंचं ऐकलेलं प्रवचन जसंच्या तसं सांगायला काय सांगितलं मग आईंनी, हा तसंच चांगलं सांगितलं, अरे पण काय सांगितलं असं विचारलं तर आपल्याला काहीही सांगता येत नाही. पण माझे वडील होते ते हरिमंदिरातनं प्रवचन ऐकून आले की तसेच्या जसंच्या तसं ते लिहून काढायचे, अशा वह्याच्या वह्या भरलेल्या आहेत त्यांच्या. म्हणजे किती एकचित्तानी श्रवण केलेलं असेल हे हे एक उत्तम उदाहरण आमच्या डोळ्यासमोर आहे.
गुरुबोध लक्षात राहत नाही, त्यामुळे विसर पडतो आणि विसर पडलेल्या ज्ञानाचा काहीही फायदा होत नाही, ते ज्ञान व्यर्थ जातं. संतांचा बोध ऐकून ते ज्ञान जर मिळवलेलं असतं ना, ते राग आलेल्या क्षणी कुठेतरी वाहून जातं बघा. ज्या क्षणी राग येतो तेव्हा ते मिळवलेलं ज्ञान एका क्षणात नष्ट होतं. इतका त्या मायेचा अटॅक जोरात आहे. आपल्या भजनात म्हणलेलं आहे बघा, महानदीचे पाणी सखया मोठे ओढीते, मोठे ओढीते, भल्या भल्या पोहणाऱ्या उचलून खाली पाडीते. त्यामुळे भल्या भल्यांना जेव्हा राग येतो तेव्हा गुरूंकडनं मिळवलेलं ज्ञान एका क्षणार्धात आपण विसरून जातो. मग नंतर रागाच्या भरात जी काही घाणेरडी कृती आपल्याकडनं होते त्याने लाज वाटते, पश्चाताप होतो. मी माझ्या दुप्पट वयाच्या लो माणसाला एवढा बोललोच कसा, मी इतक्या पशुवृत्तीने वागलोच कसा वगैरे. पण काही जणांना तेही वाटत नाही, तो वेगळा मुद्दा आहे डिस्कशनचा. पण नंतर पश्चाताप करून एकदा केलेली कृती किंवा एकदा बोललेले शब्द जसे मागे घेता येत नाही, मग ते बोलायच्या आधीच विचार करणं हे सुज्ञ माणसाचं लक्षण आहे. मी इतका पशु सारखा वागलोच कसा, ह्याचा अर्थ जिथे योग्य ज्ञानाचा विसर पडतोय तिथे पशुसारखं वागलं जातंय. आणि म्हणून संत सांगतायत की देवाकडे सुबुद्धी मागा. म्हणजे थोडक्यात माणुसकी ह्यात आहे की आपण चांगल्या वाईट गोष्टीचा जो माणूस विवेक ठेवू शकतो तिथे तो माणूस माणुसकीने वागू शकतो. आणि जो माणूस अविवेकी होतो, आता हा व्हायरस, राग नावाचा व्हायरस जो आहे तो काय करतो एक्झॅक्टली आपल्या विवेकावरच घाव घालतोय, विवेकच आपला हँग करून टाकतोय. आणि विवेकावर घाव घातल्यामुळे आपल्याला चांगल्या वाईटाचं विस्मरण झाल्यामुळे आपल्याकडनं त्या रागाच्या भरात चुकीची कृती घडते. म्हणून पहिल्यांदी गुरुबोध श्रवण ही पहिली स्टेज. दुसरी स्टेप आहे, दुसरा उपाय आहे मनन, चिंतन. गुरं बघा कशी रवंथ करत बसलेली असतात खाल्लेल्या पदार्थांचं, तसं आपण गुरुबोधाचं मनन चिंतन केलं पाहिजे. त्याचं प्रपोर्शन किती पाहिजे ते पण संतांनी सांगून ठेवलेलं आहे. समजा अर्धा तास गुरुबोध ऐकला किंवा वाचला, आता सगुण रूपात परमपूज्य आई नसल्यामुळे तो वाचणं आपल्याला क्रमप्राप्त आहे. समजा अर्धा तास मी गुरुबोध वाचला, त्यांचं वाङ्मय, त्यांचं चरित्र वाचलं, तर पुढे तीन साडेतीन तास आपल्याला त्याचं मनन चिंतन करणं हे प्रपोर्शन पाहिजे. आपलं होतं का हो असं? पंधरा मिनिटाचं वाचन भजनात असतं, पण तिथेही आपण इंटरवल सारखं पाणीच पितो, बाथरूमलाच जातो, कोणी जपमाळच ओढतं, कारण ते वाचन अतिशय खालच्या दर्जाचं असल्यासारखं आपण तिथे कृती करतो. आता ह्या चिंतनामध्ये मोठी शक्ती आहे. कशी काय? सजीवम दहते चिंता निर्जीवम दहते चिता असं म्हटलेलं आहे बघा. म्हणजे ती चिता आहे ती मेलेल्या माणसाला तरी जाळतीये, पण ही चिंता जी आहे ती सजीवच माणसाला जाळते आहे. अशा त्या चिंतेचं सामर्थ्य खूप मोठं आहे. फक्त चिंता म्हणजे काय की आउट ऑफ कंट्रोल गेलेले विचार, भरकटलेले विचार, पण ते विचार जर योग्य दिशेला लावले तर त्याला चिंतन असं म्हटलं जातं. आणि ती चिंतन म्हणजे परमेश्वरांनी आपल्याला सुधारण्यासाठी दिलेली एक मोठी शक्ती आहे. थोडक्यात जो माणूस गुरूंनी सांगितलेल्या बोधाचं चिंतन करू शकतो त्याच्यामध्ये आपल्या आयुष्य घडवण्याची, बदलवण्याची शक्ती असते. फुल ट्रान्सफॉर्मेशनची ताकद ही चिंतन करणाऱ्या व्यक्तीमध्ये असते. इतकं चिंतनाचं महात्म्य आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा. आता राग घालवण्यासाठीचा तिसरा शेवटचा उपाय आणि शेवटचा थर्ड स्टेप काय आहे की भगवंतांच्या किंवा गुरूंच्या वचनावरचा विश्वास आपला असणं. म्हणजे समजा गुरूंनी सांगितलंय की चांगलं वागण्यातच आपलं हित आहे, चांगलं वागणाऱ्यांचंच कल्याण होतं, ह्या गुरुवचनावर विश्वास असणं फार महत्वाचं आहे. नाही तर काही जण, कितीतरी नव्वद टक्के लोक मला म्हणतात चांगलं वागून काय फायदा आहे हो सध्याच्या काळात. सध्याचा काळ असू दे नाहीतर पूर्वीचा काळ असू दे, चांगलं वागण्यात फायदा आहे गुरूंनी सांगितलंय. ह्या वचनावर विश्वास असणं महत्वाचं आहे. विश्वास कधी बसणार आहे? गुरुबोध श्रवण करून त्याचं चिंतन मनन करून तो समजून घेण्याचा प्रयत्न जो करतो त्याचा विश्वास आणि तो अप्लाय करायचा प्रयत्न जो करतो त्याच्या विश्वासामध्ये हळूहळू भर पडत जाते. आता हे झालं रागावर कंट्रोल कसं मिळवायचा. आता ज्यांच्याकडे एक्सेस प्रोडक्शन होत आहे, मॅन्युफॅक्चरिंग चालू आहे सतत, ज्यांना क्षणाक्षणाला राग येतो, कशामुळे येतो हे कळत नाही, अशा व्यक्तींनी तो राग जर सत्कारणी लावला तर त्यांचं कसं कल्याण होतं, आणि तोच राग जर भरकटलेल्या म्हणजे अयोग्य दिशेला गेला तर कसा विनाश होतो याचं उत्तम उदाहरण मी देणार आहे. त्याच्या आधी तो सत्कारणी लावायचा म्हणजे काय, योग्य दिशेला लावायचा म्हणजे काय. मी माझ्या पूर्वी एका मित्राला कायम म्हणायचं, त्याला असा पटकन राग यायचा आणि त्या रागाच्या भरात तो वाटेल ते बोलायचा. तेव्हा मी त्याला म्हणलेलं की हा राग जो आहे ना तो तू इंडियन आर्मीमध्ये ॲडमिशन घेऊन शत्रूशी लढण्यासाठी वापर, म्हणजे त्या रागाला योग्य दिशा मिळेल. असं मी गमतीने जरी म्हणलं तरी अशी योग्य दिशा त्या रागाला देणं म्हणजे कल्याणकारी ठरेल. दुसरं म्हणजे दु आपण बघा दुसऱ्याचा रागद्वेष करतो की समजा माझ्या बाबतीत का ही आता फेमस झाली, हिला चार लोक ओळखू लागले, तर असा दुसऱ्याचा राग, यशस्वी झाला एखादा कोणी माणूस, त्याला एक लाखाची नोकरी मिळाली, आपण त्याचा रागद्वेष करतो. त्यापेक्षा आपण काय करायचंय, तो यशस्वी कसा झाला याच्यापेक्षा मी यशस्वी का होत नाहीये ह्याकडे जर फोकस केला आणि त्वेषाने पेटून उठून मी कसा यशस्वी होणार नाही ह्याच्या मागे जर तो राग लावला तर तो योग्य दिशेला गेल्यामुळे आज नाही उद्या आपल्याला यश मिळून आपलं कल्याण होईल. तिसरं म्हणजे मला नेहमी वाटतं की एखादी मुलगी बारीक झाली तर आपल्याला फार आतमध्ये त्रास होतो की एवढी स्लिम ट्रिम कशी दिसते. मग तोच राग आपण आपला वेट लॉस कसा होत नाहीये, आपलं आपली तब्येत का बरी होत नाहीये ह्याकडे लावला तर आपलं कल्याण होईल मला वाटतं. आणि हा राग अशा वेळेला अशा ठिकाणी त्वेषाने आपण पेटून उठून त्यासाठी काम करणं, ती एक राग ही एक शक्ती आहे बरं का, ती एक ऊर्जा उत्पन्न होते. आणि अशी ऊर्जा जर योग्य दिशेला वळवली ना तर त्या माणसाचं कल्याण कोणीच रोखू शकणार नाही. पण इथेच आपण चुकतो आणि ती ऊर्जा योग्य दिशेला लावणं गरजेचं आहे असं मला वाटतं. समजा परमार्थ करतोय, उपासना भजन करतोय, तर एखाद्याने छान भजन म्हणली, एखादी एखादी एकादशी गाजवली तर आपण त्याचा द्वेष करतो. एखाद्याने चांगल्या पेटी तबला वाजवला तर आपण त्याचा द्वेष करतो. तर तो द्वेष करण्यापेक्षा माझ्या अंगातले दुर्गुण चाळीस वर्ष मी भजनाला येऊन कसे जात नाही, मी अजून एखाद्याची निंदा, गॉसिप, खोट्यापणाने वागणं हे करतीये, ह्याकडे जर राग आला आणि परमपूज्य आईना आपण सांगितलं की चाळीस वर्ष भजन करून माझं एवढे दुर्गुण गेले नाही, असा जर राग आला आणि त्या रागाची ऊर्जा जी उत्पन्न झाली आहे ती आपले दुर्गुण नाहीसे कम करण्यासाठी जर लावली तर ती सत्कारणी लागल्यासारखी होईल. आता आपण एक छानसं उदाहरण बघू, रावण आणि हनुमंतांचं. आता ह्या दोघांची कंपॅरिझन करायची झाली तर काय काय गुण आहेत आणि काय काय अवगुण आहेत बघूया. रावण हा अतिशय पराक्रमी, महाज्ञानी, विद्वान, पंडित, चार वेद सहा शास्त्र त्यांनी सखोल ज्ञान त्याचं त्याला, उत्तम आयुर्वेदाचार्य. त्याला दशानन याच्यासाठी म्हणायचं की प्रत्येक विषयातलं त्याचं जे नॉलेज होतं ते दहा ब्राह्म दहा विद्वान पंडितांच्या बरोबर एका त्या रावणात होतं. दहा पंडितांचं जे नॉलेज असेल ते ते एका रावणात होतं, म्हणून त्याला दशानन असं म्हणतात. अतिशय मोठा शिवभक्त, अमरत्वाचा वर मिळवलेला, आत्मलिंग शिवानी दिलेलं वगैरे आपण ऐकतो. आता हनुमंतांचं वर्णन करायचं झालं तर ते बुद्धिमताम वरिष्ठम आणि शक्तिमताम वरिष्ठम आहेत असं आपल्याला माहिती आहे. म्हणजे रावणा एवढाच पराक्रम, तेवढीच बुद्धिमत्ता, रामरायांचे मोठे भक्त, अमरत्व प्राप्त झालेले, म्हणजे रावणाशी एकदम तुल्यबळ आहेत. मग तरी सुद्धा रावणाचा विनाश झाला आणि हनुमंतांना रामरायांच्या चरणी कायमचं स्थान मिळालं. ह्याचं कारण काय आहे, तर दोघांमध्ये काय फरक आहे ते बघूया. रावणाचा विनाश होण्यामागचं कारण त्याचा अहंकार आणि क्रोध. हनुमंतांचं कल्याण होण्यामागचं कारण त्यांचा राग हा त्यांनी रामरायांच्या सेवेसाठी वापरला. रावणाचा विनाश होण्याचं कारण त्याला दहा प्रकारचा अभिमान झालेला आणि हनुमंतांचं कल्याण होण्यामागचं कारण नवविधा भक्तीमध्ये ते पारंगत होते. रावणाचं विनाश होण्यामागचं कारण म्हणजे दुसऱ्याचं हडपण्याची वृत्ती आणि हनुमंतांचं कल्याण होण्यामागचं कारण त्यांचं निस्वार्थी प्रेम आणि निस्वार्थी सेवा. हे दोघांना वेगवेगळं फळ देऊ करत आहेत ह्या ह्या गोष्टी. आता मॉरल ऑफ the story काय आहे की अहंकार, राग, द्वेष, क्रोध ह्यामुळे काय झालं की रावणाची सोन्याची लंका जळून खाक झाली आणि त्याचा स्वतःचाही विनाश झाला. या उलट हनुमंतांचं काय झालं की त्यांचा राग योग्य दिशेला रामरायांच्या सेवेसाठी, सीतामाईंना सोडवून आणण्यासाठी वापरल्यामुळे, अधर्मावर विजय मिळवण्यासाठी वापरल्यामुळे रामरायांच्या चरणी त्यांना कायमचं स्थान मिळालं. ते रामरूप झाले, ते देवस्वरूप झाल्यामुळे आज सर्वत्र त्यांची पूजा होत आहे. मग अशा ह्या रागरूपी चांडाळाला गुरुबोधाच्या चिंतन मननाने आणि आचरणाने योग्य दिशेला जर आपण वापरलं तर आपलं सुद्धा कल्याण हनुमंतांसारखं नक्कीच होईल. मग ज्यांच्या अंगात राग आहे त्यांनी आपला राग सत्कारणी लावल्या लावण्याचा प्रयत्न करा, कारण असा भरकटलेला राग हा आपला विनाशकारी ठरेल आणि योग्य दिशेला लावलेला राग हा आपला कल्याण करील. हे सगळ्यांनी ह्यातनं शिकण्याजोगं आहे. आणि आपला राग कमी करण्यासाठी आपण परमपूज्यांना प्रार्थना करूया. काम क्रोध वैरी घालूनी बाहेरी, तू राहे अंतरी पांडुरंगा, पाप ताप माझे गुणदोष निवारी, कृष्ण विष्णू हरी नारायणा. धन्यवाद.